नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये आज नवीन कांद्याची काय आवक दाखल झाली, कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव मिळाले, आवकेत काय बदल आहे, बाजारभावात काय बदल आहे आणि मित्रांनो त्याचसोबत महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जी सुरुवात आहे ही करणार आहोत मनमाड येथील बाजार समितीपासून. मनमाड ता नांदगाव येथील मित्रांनो जी बाजार समिती आहे येथे जो उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याला जवळपास कमीत कमी 600 रुपये दर मिळाला आहे, जास्तीत जास्त 1380 रुपये आणि सरासरी हा 1100 रुपये एवढा दर मिळाला. जो खाद, गोलटा, गोलटी आणि चोपडा कांदा आहे त्याला कमीत कमी 150, जास्तीत 600 रुपये आणि सरासरी हा 500 रुपये एवढा दर मिळाला. मनमाड येथे आज एकूण 101 कांदा वाहनांची आवक दाखल झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ती म्हणजे मित्रांनो अहिल्यानगर येथील बाजार समिती. अहिल्यानगर येथे आज सुमारे 57,829 कांदा गोण्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे 31,806 क्विंटल कांदा हा दाखल झालेला आहे. जो गावरान कांदा आहे या गावरान कांद्याला कमीत कमी 250 रुपये, जास्तीत जास्त 1400 आणि सरासरी 850 रुपये दर मिळाला. काही गोण्या ह्या लाल कांद्याच्या, जो नवीन कांदा आहे याच्या पण मित्रांनो दाखल झालेल्या आहेत. या कांद्याला कमीत कमी 200 रुपये, जास्तीत जास्त 1300 आणि सरासरी हा 800 रुपये एवढा दर आज अहिल्यानगर येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद बाजार समिती. हैदराबाद बाजार समितीमध्ये मित्रांनो आज 70 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि 35 कांदा गाड्या ह्या कर्नूलच्या नवीन कांद्याच्या, आंध्र प्रदेश कर्नूलच्या नवीन कांद्या दाखल झालेल्या आहेत. अशी एकूण 105 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. जो एकाच लॉट कांदा आहे, जो उन्हाळ कांद्याचा जो महाराष्ट्राचा कांदा आहे त्या एकच लॉट कांद्याला 1800 पर्यंत दर आहेत. सुपर बिग साईजच्या कांद्याला 1400 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत दर आहेत. मुक्कल कांद्याला 1200 रुपयापासून 1300 रुपये, मीडियम कांदा 1000 रुपयापासून 11100 रुपये, गोल्टा कांद्याला 800 रुपयापासून 900 रुपयापर्यंत दर आहे. गोल्टी कांद्याला 400 रुपयापासून 600 रुपयापर्यंतचा दर आहे. आणि जो मित्रांनो जोड चोपडा कांदा आहे त्याला 300 रुपयापासून 500 रुपयापर्यंतचा दर हैदराबाद बाजार समितीमध्ये निघाला आहे. कर्नूलच्या ज्या 35 कांदा गाड्या दाखल झाल्या या कांद्याला कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त मित्रांनो 500 रुपये आणि सरासरी हा 300 रुपयापर्यंत दर आहे. कर्नूलच्या कांद्याला थोडा कमी दर आहे, 100, 300, 500 अशा दरम्यानच मित्रांनो दर हा आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ती म्हणजे म्हैसूर बाजार समिती.
म्हैसूर बाजार समितीमध्ये आज जो महाराष्ट्राचा फुलगोळा साईज 80 mm वाला कांदा आहे त्याला 1600 रुपयापासून 1700 रुपये, बिग कांद्याला 1500 रुपयापासून 1600, मुक्कल कांद्याला 1400 रुपयापासून 1500, मीडियम कांदा 1250 रुपयापासून 1300, गोल्टा कांदा 800 रुपयापासून 900 रुपये आणि गोल्टी कांदा हा 700 रुपयापासून 800 रुपयापर्यंत आज म्हैसूर बाजार समितीमध्ये गेलेला आहे. जो नाशिकचा बिग बेस्ट कांदा आहे मित्रांनो, याला जवळपास 1400 रुपयापासून 1500 रुपये, मीडियम कांद्याला 1300 रुपयापासून 1400 आणि जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे याला 1100 रुपयापासून 1300 रुपयापर्यंत दर आज हे म्हैसूर बाजार समितीमध्ये निघाले आहे. आता आपण मित्रांनो जी दक्षिण भारतातली महत्त्वाची बाजार समिती आहे ती म्हणजे बेंगलोर, आणि या बेंगलोर बाजार समितीमध्ये आज कशा प्रकारे नवीन कांद्याची आवक आहे, नवीन कांद्याला काय दर मिळाले आहेत, आवकेत काय बदल आहे, बाजारभावात काय बदल आहे, ही सर्व गोष्ट आता आपण ही मित्रांनो सर्व माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. बघा, बेंगलोर बाजार समितीमध्ये आज 310 वाहनांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून सुमारे 62,182 कांदा गोण्या ह्या दाखल झाल्या. कर्नाटकाचा यामध्ये 30% कांदा एकूण आवकेपैकी आणि महाराष्ट्राचा 70% कांदा एकूण आवकेपैकी. यामध्ये जो कर्नाटकाचा बेस्ट कांदा आहे त्याला 800 रुपयापासून 1200 रुपयापर्यंतचे दर आहेत. अनक्वालिटी कांदा हा 200 रुपयापासून 500 रुपयापर्यंतचा दर आहे. जो नवीन कांदा आहे मित्रांनो कर्नाटकाचा, त्याच्या जवळपास 16,000 कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत आणि यामध्ये क्वालिटी कांदा हा 40% आहे आणि अनक्वालिटी कांदा हा 60% आहे. यामध्ये जो कर्नाटकाचा क्वालिटी कांदा आहे जो मित्रांनो 40% आहे त्याला सुमारे 600 रुपयापासून 1400 रुपयापर्यंतचा दर आहे आणि जो अनक्वालिटी कांदा आहे 60% एकूण आवकेपैकी नवीन कांद्याच्या त्या कांद्याला आहे 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाला आहे. यानंतर जो महाराष्ट्राचा कांदा आहे एकूण आवकेपैकी जो मित्रांनो 70% कांदा हा महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. या कांद्याला एक दोन लॉट 1600 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत गेले आहेत. बिग कांदा 1400 रुपयापासून 1500 रुपये, मुक्कल कांदा 1200 रुपयापासून 1300, मीडियम कांदा 1000 रुपयापासून 1100 रुपये, गोल्टा कांदा हा 400 रुपयापासून 500 रुपये, गोल्टी कांदा हा 200 पासून 300 रुपये आणि जो जोड चोपडा कांदा आहे हा 100 रुपयापासून 400 रुपयापर्यंत गेलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला दर आज बेंगलोर बाजार समितीत नवीन कांद्याला आणि त्यासोबतच जो महाराष्ट्राचा जुना कांदा आहे या कांद्याला पाहायला मिळाले आहेत. आज एक महत्त्वाचा बदल म्हणजे जो क्वालिटी कांदा आहे तो मित्रांनो कर्नाटकाचा जो नवीन कांदा आहे आणि ज्यामध्ये जे क्वालिटी कांद्याचं प्रमाण आहे या प्रमाणात आज वाढ झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. आज जवळपास 40% कांदा हा जो आहे कर्नाटकाचा चांगल्या प्रतीचा एकूण नवीन कांद्याच्या आवकेपैकी हा दाखल झालेला आहे आणि याला भाव पण मित्रांनो 600 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत आहे. आणि अनक्वालिटी कांदा जो आहे 60% एकूण कर्नाटकाच्या नवीन कांद्याच्या आवकेपैकी त्याला 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचा दर आज हा मिळाला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला बाजारभाव हे आज महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील जे बेंगलोर आहे, हैदराबाद आहे, म्हैसूर आहे या बाजार समित्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आहेत. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.